तर परळीमधील महादेव मुंडे यांच्या हत्येचा पोस्टमार्टम रिपोर्ट आता समोर आला. महादेव मुंडेंचा गळा कापला, तोंड, मान आणि हातावर एकूण 16 वार करण्यात आले. पोस्टमार्टम रिपोर्टमधून अंगावर काटा आणणारी माहिती आता समोर आली आहे. अतिरक्तस्राव झाल्यानं धक्क्यामध्ये जाऊन महादेव मुंडे यांचा मृत्यू झाला अशी नोंद या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये करण्यात आली. तर महादेव मुंडेंच्या हत्येचा धक्कादायक पोस्टमार्टम रिपोर्ट आता समोर आलेला आहे. यामध्ये महादेव मुंडेंचा गळा कापला, तोंड, मान आणि हातांवर तब्बल 16 वार करण्यात आले. गळ्यावर 20 सेंटीमीटर पर्यंत लांब, 8 सेंटीमीटर पर्यंत रुंद आणि 3 सेंटीमीटर खोल असा हा वार होता. मानेवर उजव्या बाजूनं 4 वार. प्रतिकार करताना देखील त्यांच्या हाताला जखमा झाल्या. पोलिसांनी पंचनामा केला असता त्यात अंगावर जखमा झाल्यानं मृत्यू झाल्याचं नमूद करण्यात आलं. अतिरक्तस्राव झाल्यानं शॉकमध्ये जाऊन महादेव मुंडे यांचा मृत्यू झाला असं या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये सांगण्यात आलं.
रेंगळत असताना त्यांच्यावर वार करत होते हे श्री कराड, गोट्या गोट्या गीते, बाकीचे आरोपी सगळे हे जीवाचं भीक मागत होते. 15 ते 16 वार सांगितलेले आहेत पीएम रिपोर्टमध्ये, पण 21 वार.
त्यांना पूर्ण सायंटिफिक माहिती होती, कारण त्यांनी कॅरोटिड्स वर हल्ला केला होता. एक नाही, 4 वेळा त्यांनी तोंडाच्या आणि कानाच्या मध्ये असे 4 वार केले. त्यांनी श्वासनलिका जी होती त्याला इजा केली होती. हातावर, बोटावर, गुडघ्यावर जे त्यांच्यावर मार होते ते मला बघून म्हणजे ही किती विकृत माणसं आहेत आणि कुठेतरी मला असं वाटतंय ते थांबवायला हवं. म्हणूनच महाराष्ट्रात वाचवा महाराष्ट्राला हे आंदोलन आम्ही सुरू करतोय.
महादेव मुंडेंच्या पहिलं पायावर मारलं, ते रेंगळत चालले. रेंगळत जात असताना त्यांचं जीवाचं भीक एवढंच म्हणत होते, माझा लेकर बाळ असते काय, मला जगू द्या, असं करू नका, काय कारण आहे? फक्त वाल्मिक कराड त्याच्या पोराचा छोट्या प्लॉटिंगच्या व्यवहारातून इगो हार्ट झाला म्हणून एवढ्या अमानुष पद्धतीने मारतेत. हे बघा, पुन्हा मानेवर माग वार केले. अहो जसं एखादी कोंबडी कापते तशा पद्धतीने नरड गळा चिरला सगळ्या बाजूने. हे पहा, म्हणजे बघा मागच्या बाजूने वार केले तर हे वार किती कमी छोट्या पद्धतीने छोट्या जखमा झालेल्या आहेत, पण पुढे किती मोठ्या झालेल्या आहेत. ह्या ज्या पुढे जखमा झालेल्या आहेत महादेव मुंडेंच्या ह्यांच्या, ह्या किती पुढे किती मोठ्या आहेत पहा ना तुम्ही. म्हणजे याचा अर्थ त्यांची जेव्हा ही जखम झाली त्यांच्या नरड्यावर त्यावेळेस त्यांचं मांस नेण्यात आलं. फक्त आमचं मायबाप जनतेला व सरकारला एवढीच हात जोडून विनंती आहे, सगळ्यांनी ह्या लढ्यात पुढे यावं आणि सरकारनी महादेव मुंडे यांच्या आरोप्यांना तात्काळ अटक करावं.
जागेच्या वादातून महादेव मुंडेंना इतकं निर्घृणपणे मारण्यात आलं आणि वाल्मिक कराड हाच त्यांच्या हत्येचा सूत्रधार आहे असा आरोप आमदार सुरेश धस यांनी केला आहे.
फक्त 12 गुंठ्यासाठी मारला होतो.
गरीब माणूस. महादेव मुंडे आता आता पुढे येत आहे ना, आणि त्याच्यामध्ये गोट्या गीते, अजून एक राजू फड, ह्या वाल्मिक कराडचा धाकटा मुलगा, ह्या सगळ्यांची नावं जी आहेत ती नावं बाळा बांगर कधी एकेकाळी रोज ह्या आकाबरोबर असणारा माणूस आहे, त्यांनी मीडियाच्या समोर स्टेटमेंट केलंय.
महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराडची चौकशी करण्याची मागणी त्यांच्या पत्नीनं केली आहे. या प्रकरणामध्ये काही पोलीस अधिकारीही सहभागी होते असा गंभीर आरोप मुंडेंचे मित्र विजयसिंह बांगर यांनी केला. या प्रकरणी पोलीस दिरंगाई करत असल्याचं कळताच ज्ञानेश्वरी मुंडेंनी आत्महत्येचा प्रयत्न केला.
परळी पोलीस हे पण कदाचित ह्यामध्ये सहभागी असते नो, 100% सांगतो. कारण ही जी हत्या झाली ना महादेव मुंडेंची, ही हत्या घडत असताना कितीतरी लोकांनी दुरून पाहिलंय आणि पोलीस त्यांना हटकूत होते, चला निघा इथून, काय काम आहेत. म्हणजे वाल्मिक कराडचे पण काय निकटवर्तीय पोलीस माहित आहेत ना, त्यांचे पण पुढच्या पत्रकार परिषदेत नाव घेतो, परळीचे, बीड जिल्ह्यातले वगैरे.
मुख्यमंत्री साहेबांनी बी आता सांगितलं आहे की कोणाला पाठीशी घातलं जाणार नाही, त्याला बी आता 5-6 दिवस झाले तरी पण SP sir शांत का बसले? ते SP सरांना ही गरज आहे, जे आपण म्हणतात अंधा कानून आहे, हा अंधा कानून काढला पाहिजे, डोळ्यांपट्टी काढली पाहिजे आणि ह्या क्रूर जे राक्षसवरतीचे जे नराधम आहेत त्यांना SP सरांनी तत्काळ PCR घेऊन अटक केलं पाहिजे, हे केलं पाहिजे, आरोपी निष्पन्न करून हे केलं पाहिजे, अटक केलं पाहिजे.
महादेव मुंडे यांच्या खुनाचा तपास करण्यासाठी आता विशेष पथक नियुक्त करण्यात आलंय. मात्र त्यात एकही IPS अधिकारी नाही असा आरोप होतोय. एका सामान्य नागरिकाची भर दिवसा निर्घृण हत्या होते. 20 महिन्यांनंतरही मारेकरी मोकाट फिरतात. पत्नीवर न्यायासाठी आत्महत्या करण्याची वेळ येते. त्यामुळे या महाराष्ट्रात कायद्याचं राज्य आहे की गुंडांचं असा प्रश्न निर्माण होतोय.